नमस्कार महाराष्ट्र राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांचे वेतन अदा करण्यासंदर्भात सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण निर्गमित झालेला शासन निर्णय जाणून घेऊया. त्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. काही शंका असल्यास कमेंट्स करून नक्की लिहू शकता. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांचे वेतन अदा करण्याकरिता वितरित करण्याबाबत राज्य शासनाच्या महिला व बाल विकास विभागाकडून सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक मागणी क्रमांक एक्स वन मुख्य लेखा शीर्षक दोन हजार छत्तीस पोषण आहार अंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत अधिकारी कर्मचारी यांचे वेतनाकरिता निधी मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानुसार हा जो शासन निर्णय आहे, सदरच्या निधीकरिता नियंत्रक अधिकारी म्हणून आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई हे असणार असून संदर्भात महिला व बाल विकास विभागाकडून सोळा एप्रिल चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही वाचू शकता. काही शंका असल्यास नक्की कमेंट्स करून लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर महाराष्ट्र विनंती आहे, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, कारण अशा प्रकारचे जी आर तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळत राहतील. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय.